तरी बर. हा आणि कुठून आला? बिचाराचं काहीतरी पडलंय, शोधतोय. असू दे, आपल्याला काय करायचंय? सापडेल तेव्हा जाईल. बरंच काहीतरी पडलेलं दिसत.
मार्गाने मार्गक्रमण करतोय खरा, पण माझ्या नेत्रासमोर अनोळखी स्त्री. <laughs> आलं माझ्या ध्यानी, आलं माझ्या ध्यानी. या स्त्रीला पाहिलं आणि माझ्या मनातील भावना जागृत झाल्या. कारण स्त्रीचा मोह कुणाला नाही आवडणार? स्त्री आहे तर सगळं काही आहे. मग असंच करावं, या स्त्रीची विचारपूस करावी, हेच योग्य.
बिचाऱ्याचा भला मोठा ध्येय आहे, पण वाचा
ए! का?
तुला बोलता येत?
नाही ना.
मला वाटलं मुका आहेस की काय?
ए! कोणी सांगितलं?
तसं नाही, असं काहीतरी दाखवत होत.
हा असं ते दाखविलं.
मला वाटलं बोलायला येत नाही.
असं मी का दाखविलं?
का दाखविलं?
या अरण्यात तू एकटीच काय करते?
वनविहार करते.
काय सांगते?
होय तर, पहा ना वातावरण किती प्रसन्न आहे.
प्रसन्न आहे.
नाही, दूरच राहा.
तेच सांगतोय.
हो.
हा.
तू कोण?
मी या अरण्यात ज्याचं वास्तव्य दिंडिकासुर अशी माझ्या देहाला सवय.
हो. इकडे राहतोस तू?
हो, इथेच राहतो.
बरंच सहन करतो.
काय झालं?
नाही, उष्मा फार वाढलाय ना, बरा राहतोस तू इथे.
हा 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 हा. मग ऐक, उष्मा फार वाढलाय.
हो.
त्या वृक्षाच्या पलीकडे त्या त्या अगं तेच ते आता इथून दाखवतोय ना, त्या वृक्षाच्या पलीकडे पाणवठा आहे, तिथे जलविहार करूया.
नाही, जरा दुरून सांग. नाही, मला दिसत ना तिकड. नाही दिसत मला. कोण आहे? हो. नको, तूच कर. नाही, तुला त्याची सवय आहे, मला सवय नाही याची.
जलविहार. अगं थंडावा वाटेल, उष्मा फार वाढलाय ना.
नको थंडावा मला. मी जरा त्या बाजूला जाईन, मग थंडावा वाटेल. बर, कसं आहे, तुझं कर्तव्य वेगळं, माझं कर्तव्य वेगळं.
त्या बाजूला कुठे? बरोबर.
तू या बाजूने जा, मी इकडून का?
जरा थांब, मला तुला काहीतरी सांगायचं आहे.
सांगायचंय?
हो, लवकर सांगू.
सांग, लवकर सांग. होय तर.
तुला जायचं आहे ना?
नाही, मी ठरवेल आधी इथंच राहणार.
नाही जाणार नाही.
मला हे वातावरण आवडलं.
बरं झालं, चालेल मला, आनंदाची गोष्ट आहे.
काय तुला चालेल, पण काय सांगत होतास तू?
मला चालेल, मला चालेल. तुला जायचं आहे ना?
पण माझं तुझ्याजवळ आहे थोडस काम.
काम?
हो.
मी तुला ओळखत नाही, तू मला ओळखत नाही, काम कसं असणार?
आता ओळख वाढवायला हवी.
नको, नको.
तुझी माझी ग्रंथिका झाली.
एवढीच ओळख पुरे.
काय?
कशी?
मला वाढवायची.
जास्त ओळखी बऱ्या नसतात.
काय सांगते?
हा, कामापुरतीच ओळख ठेवलेली बरी.
नाही, काही काही ओळखी चांगल्या असतात.
नको नको, काहीतरी
पुढे जाऊन काहीतरी कामाला येतात.
नाही, काहीतरी ओळखी धोक्याच्या सुद्धा असू शकतात.
हो हो हो. असं काही घडणार नाही.
तुझं काय काम होतं?
चिंता करू नकोस.
तुझं काम काय?
तुझ्या देहाचं मी अवलोकन केलं, पायाच्या नखापासून ते डोकीच्या केसापर्यंत.
हा. म्हणूनच ओळख वाढवत नाही. म्हणूनच मी ओळख वाढवत नव्हते.
काय झालं?
कारण या कमी वयात तू पायाच्या नखापासून डोकीपर्यंत पोहोचला.
आता तू समोर दिसल्यावर निरीक्षण करणार.
नाही, पण एवढा बराच अभ्यास केला.
अभ्यास करायला हवा.
काय काय अभ्यासला?
अभ्यास नाही केला तर कशाला कसं ऐक मग.
असा काय अभ्यास केला? हा.
हे काळे काळे कुरळे कुरळे केस.
हे तर दिसतातच.
दिसतात. धनुष्या.
नाही रे, एवढ्या मोठ्या नाही.
किती भुवया?
एवढ्या मोठ्या नाही.
नाही, मला दिसतात.
तुला दिसत.
पाणीदार डोळे.
तुझे डोळे बरे नाही.
डोळे माझे चांगले आहे.
नाही.
पाणीदार डोळे, साफे करीना आणि हे तुझं.
हा. काय?
हे बघ.
अरे काय?
अगं तेच.
स्पष्ट बोल.
गुलाबाच्या पाकळीप्रमाणे हे होत मऊ मऊ गाल, सडपातळ बांधा.
बांध्यावर जाऊ नको.
काय झालं?
कारण बायकांच्या बांध्यावर नजर ठेवलीस तर मार खाल्ल्याशिवाय राहणार नाही.
नाही, तुला तुझी भीती वाटते.
नाही, मी म्हणूनच सांगते, बरं नसतं ते.
कंबर लचकेल म्हणून. काही होणार नाही, चिंता करू नको.
समजणार.
आणि त्याहीपेक्षा तुझा मधुर असा आवाज ऐकला मी.
हा. हो.
हो. मंद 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 लहरिया, गार गार वारा.
हे पण शिकलास तू?
तुझं ऐकून. मंद मंद लहरिया, मंद मंद लहरिया, मंद मंद लहरिया, गार गार वारा, सुगंध चोहीकडे, सुगंध चोहीकडे, या गंधात मन माझे डोले, या गंधात मन माझे डोले, या गंधात मन माझे डोले.
छान.
छान ना?
सुंदर. अभिनंदन तुझं.
अभिनंदन.
बरं, तू आता हे गायन करत इथंच बस.
कशाबद्दल? हे नाही, नाही, नाही,
मला जाऊ दे.
अगं तुझी मी स्तुती करत होतो.
हो, पुरे. त्याबद्दल मी तुला धन्यवाद देते.
त्याहीपेक्षा तुझं सौंदर्य मला आवडलं.
काय?
लावण्याची लतिका, सौंदर्याची खाण, फुलवंती.
याची दक्षता काही मला दिसत नाही. आ? ही कोण? सारी फुलंच फुलली.
हो, जलवंती.
तिकडे राहील.
हो. एवढंच नव्हे, मदन मंजिरी.
तिला आणि कशाला बोलवतो?
तिला नाही, तिच्या रूपाने तू आलीस इथं.
हा, माझं सौंदर्य.
हो.
मी काय म्हणतो?
काय?
ए सुंदरी, परमसुंदरी, तुझे आणि माझे शब्द मला जुळवायचे.
आ?
हो.
शब्द?
हो.
ते कसे जुळणार?
ऐकायचंय? शब्द शब्द ऐकता.